इथं पहिला प्लॅटफॉर्म बघूया. पहिल्या प्लॅटफॉर्मसाठी तुम्हाला गुगल सर्चमध्ये टाकायचं आहे chatdesk.com career log in. हे वेबसाईट तुम्हाला जे काही पहिली वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर येणार करिअर Chatdesk आणि खाली करिअर, ही तुम्हाला इथं ओपन करायची आहे. हे ओपन केल्यानंतर थोडं खाली यायचं आहे. ह्या वेबसाईटबद्दल बोलायचं झालं तर ही एक US based company आहे. जगभरातल्या ब्रँड्सना कस्टमर सपोर्ट देण्याचं काम इथे केलं जातं. तुम्हाला कस्टमरचं सिम्पल चॅट, कॉल किंवा ईमेल्स हँडल करायचे असतात. याच्यासाठी पात्रता असते 18 वर्षापेक्षा जास्त वय, बेसिक कम्प्युटर नॉलेज आणि दिवसा 2 तास देण्याची तयारी. कॅम्प्युटर नसला तरी चालेल, मोबाईलवरनं तर तुम्ही करू शकतात. आणि हे पेमेंट तुम्हाला डॉलरमध्ये मिळतो, तर तुम्ही इंडियन करन्सी याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊ शकतात. चला तर मग आपण बघूया. मग आता इथं तुम्हाला Chatdesk expert जे काही दिसत आहे तिच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं स्टार्ट your application असं दिसणार, तिच्यावर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही hiring for this position has been put on hold at this time, त्याच्याच क्लिक here जे दिसते तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसणार करंट ओपनिंग, जे काही करंट आता ओपनिंग जॉब आहे ते तुम्हाला त्या जॉबची लिस्ट तुम्हाला इथं साईटला दिखेल. जे बी काही तुम्हाला आहे ते इथं तुम्हाला दिसणार. तर तुम्हाला याच्यातलं ते जे काही असेल तुम्ही बघून घेऊ शकता. तर मी जो काही पहिला आहे रिमार्केबल ए एक्सपर्ट तिच्यावरती क्लिक करतो. तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचा हे येणार apply with needs. Apply with नीड्समध्ये जे काही तुम्हाला फिल करण्यासाठी सांगितलं आहे, जे काही स्टार दिलेलं आहे तिथं तुम्हाला सगळं काही फिल करायचं आहे. पहिलं तुमचं नाव आहे, last email, mobile number, address काय असेल तो द्यायचा आहे. तुम्ही 18 वर्षाचे आहात का ते इथं सांगायचं आहे. तुमची लँग्वेज सांगायची आहे. तुम्ही किती काम करू शकता संध्याकाळी सगळ्या सुट्टीच्या दिवशी, किंवा तुम्ही जे काही इथं ॲन्सर आहे तुम्हाला द्यायची. तुम्हाला इथं तुमचं ID proof पण द्यायचं आहे. तुम्ही इथं ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट जे काही असेल तुमचं ID proof, इंडियातल्या आहात तुम्ही, हे ID proof इथं तुम्हाला द्यायचं आहे. What time zone are you in, तुमचा जो काही टाईम झोन असेल तो इथं टाकून द्यायचा आहे तुम्हाला. What a habit interest do you enjoy, तुम्ही कोणत्या ह्याच्यात ते इंटरेस्ट घेतात ते काय सिलेक्ट 3 ते 5 ऑप्शन तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. ते जर झाल्यानंतर तुम्हाला इथं खाली जे काही तुम्हाला विचारलं जातं ते योग्य आणि राईट ॲन्सर तुम्हाला इथं सगळं काही टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने, व्हिडिओ लांब होणार मी पूर्ण काही सांगत नाही. हे तुम्हाला इथं काही इथं तुम्हाला सर्व काही जे काही दाखवलेलं आहे सगळं इथं फिल करायचं आहे. एक एक जिथं स्टार, जो रेड स्टार दाखवलेला आहे, जिथं रेड स्टार दाखवला आहे ते तुम्हाला इथं फिल करायचं आहे, म्हणजे करायचं आहे, ते सोडायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकतात ऑलमोस्ट सगळ्यांना स्टार दाखवला आहे. नंतर हे झाल्यानंतर हे सगळं तुम्ही ॲन्सर गिन्सर काय असेल नसेल हे सगळं भरा. भरल्यानंतर लास्टला I am not a robot इथं क्लिक करा. ते केल्यानंतर सबमिट ॲप्लिकेशन.
सबमिट ॲप्लिकेशन केल्यानंतर तुमच्या मेलवरती काही एक हे येणार, मेल येणार आणि मेल आल्यानंतर तुम्ही तिच्यावरती तुम्ही ते काय कन्फर्म वगैरे झालं की तुम्ही तिच्यावर थोडंसं टास्क वगैरे टेस्ट वगैरे घेतली जाणार तुमच्यावाली आणि तुम्ही तिथं काम करू शकतात. पार्ट टाईम सपोर्ट एक्सपर्ट म्हणून सुद्धा तुम्ही इथं काम करू शकतात आणि जे काही तुम्ही करणार तिची तुम्हाला अर्निंग इथं भेटून जाईल. तर हे झाली आपली पहिली वेबसाईट.